Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामींची सेवा करतो, स्वामींचे ग्रंथ पठण करतो. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण स्वामींची सेवा करत असतो. पण प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामी सेवेकरी स्वामींचं नामस्मरण कायम करत असतो. प्रत्येक स्वामी सेवेकरी हा काम करताना सुद्धा स्वामींचं नामस्मरण करतो आणि त्याच्या मुखामध्ये स्वामींचं नाव हे कायम असतं. त्यामुळे आपल्या प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांचं स्वामींसोबत एक घट्ट नातं निर्माण झालेलं असतं आणि त्यामुळेच स्वामी आपल्या स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर कायम असते आणि ह्यातूनच स्वामींना स्वामी आपल्यावर प्रसन्नही झालेले असतात. कारण आपण जी सेवा करत असतो, आपण जो स्वामींवर विश्वास ठेवला असतो, त्यामुळे स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटात मदत करायला येतात आणि त्यामुळं स्वामींचा कृपा आशीर्वाद प्रत्येक स्वामी भक्तावर कायम असतो. या सेवेमुळे स्वामी आपल्याला प्रसन्नही होतात आणि त्यामुळे स्वामी सेवेकऱ्याला प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला स्वामी महाराज सतत दिसणे किंवा सतत स्वामी महाराजांचा फोटो दिसणे किंवा स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन स्वप्नामध्ये दर्शन देतात बघा, असं प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांसोबत होतं. तर हे संकेत काय आहेत? स्वामी महाराज आपल्याला कोणते संकेत देतात ह्या तो ह्या रूपात येऊन, ह्यामार्फत स्वामी महाराज आपल्याला कोणते संकेत देतात, तर ह्याविषयीच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपण स्वामी मार्गात आल्यापासून स्वामी महाराजांना आपण प्रत्येक स्वामी सेवेकरी, प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामी महाराजांना माहितीच असतो आणि प्रत्येक स्वामी भक्त आपल्या स्वामी महाराजांची किती मनापासनं आणि किती अंतकरणापासनं सेवा करत असतो ही स्वामी महाराज बघत असतात. तर काही स्वामी सेवेकरी काय असतात म्हणजे प्रत्येक स्वामी सेवेकरीच बघा, आपण स्वामींची जमेल तेवढी पोथी वाचन करतो, ग्रंथपचन पठण करतो, जसं जमल तसं पारायण करत असतो. आपण जरी चोवीस तास कामामध्ये बिझी जरी असलो, म्हणजे चोवीस तास जरी आपण बाहेर कामामध्ये जरी असलो तरीसुद्धा आपल्याला जेवढा पण दहा पंधरा मिनटं वेळ मिळेल त्या वेळामध्ये आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो. आणि जरी स्वामी महाराजांचं नामस्मरण कशा पद्धतीने करतो तर आपण घरी येऊन आपल्या देवाऱ्याजवळ स्वामींजवळ बसून आपण दहा ते पाच मिनटं तरी स्वामींचं नामस्मरण नक्कीच करतो. स्वामींना मुजरा करतो सकाळी घरातून बाहेर जाताना सुद्धा आणि घरी आल्यावर सुद्धा प्रत्येक स्वामी सेवेकरी हे नक्कीच करत असणार आहे, कारण त्यांचा स्वामींवर खूप विश्वास असतो. आणि काम जरी करत असलं बरे आपल्याला चोवीस तासातून स्वामी महाराजांसाठी थोडा वेळ मिळत नाही, तरीसुद्धा तो स्वामी सेवेकरी असतो ना जो अगदी मनापासून स्वामींवर श्रद्धा ठेवतो, स्वामींवर विश्वास ठेवतो, तो स्वामी सेवेकरी अगदी मनापासून स्वामींचं नामस्मरण कायम त्याच्या मुखामध्ये असतंच. म्हणजे तो कोणतं पण काम करू दे तेव्हा तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत असतो. आणि ह्या सर्वांमुळं काय होतं तर स्वामींसोबत आपलं घट्ट नातं निर्माण होतं. स्वामींसोबत आपलं एक अशा पद्धतीने नातं निर्माण होतं की स्वामी स्वामींना प्रत्येक स्वामी भक्त किती मनापासून सेवा करतो हे समजतं.
त्यामुळे स्वामी आपल्याला प्रत्येक वेळेला असे संकेत देत असतात. तर आता आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत. तर जे स्वामी सेवेकरी असतात, स्वामींची सेवा जमल तसं आपण स्वामींची सेवा करत असतो. पण जो स्वामी सेवेकरी अशा पद्धतीने पोथी वाचन करतो किंवा चोवीस तास स्वामींची नुसती सेवा करतो, त्याच्याकडे वेळ असतो, स्वामींची नुसती सेवा करतो म्हणजे दिवस रात्र तो स्वामींची पारायण करत असतो, दिवस रात्र तो स्वामींची पोथी वाचन करतो. तर अशा स्वामी सेवेकऱ्याला स्वामी महाराज संकेत देतात का किंवा दर्शन देतात का स्वप्नात येऊन? तर असं काही नाही. प्रत्येक स्वामी सेवेकरी असतो ना, तो स्वामी सेवेकरी कधी बनतो? जेव्हा त्याचा स्वामींवर विश्वास निर्माण होतो. स्वामींविषयी त्याला खूप असं काहीतरी वाटतं की स्वामी आहेत जे आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार. आपण कोणतं जरी काम करायला घेतलं तरीसुद्धा स्वामी महाराज त्यातून आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतील आणि आपल्याला यशसुद्धा देतील. असा प्रत्येक स्वामी सेवेकराचा ज्यावेळेला स्वामी महाराजांना विश्वास असतो ना, तेव्हाच तो खरा स्वामी भक्त बनतो. त्यामुळं असं नाही की स्वामींची तुम्ही चोवीस तास सेवा केली घरामध्ये बसून तेव्हा स्वामी तुम्हाला असे संकेत देणार आहेत का? स्वामी सेव सेवेकरी आहोत आपण आणि प्रत्येक स्वामी सेवेकरी हा स्वामी महाराजांना एकसारखाच असतो. कधीसुद्धा हा मोठा आहे किंवा हा छोटा आहे असं काही नाही. प्रत्येक स्वामी सेवेकरी आपल्या पद्धतीनं आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी तो सेवा करत असतो. तर काही स्वामी सेवेकरी असेही असतात बघा की ते दिवसातले चोवीस तास बाहेर काम करत असतात, म्हणजे त्यांना सेवा करायला वेळच मिळते, पण त्यांना जेवढी जमेल ना तेवढी ती सेवा स्वामी महाराजांची घरामध्ये करतात. तर त्याच्या मुखामध्ये स्वामी महाराजांचं नामस्मरण कायम असतं बघा. तो स्वामी सेवेकरी असा स्वामी सेवेकरी असतो ना, भले तो पोथी वाचन त्याला नाही कर करायला जमत, पण जसं त्याला वेळ मिळेल तसा तो ग्रंथपठण करतो घरामध्ये, स्वामींची पारायणसुद्धा करतो, वेळ वेळात वेळ काढून तो स्वामींची प्रत्येक सेवा करत असतो. पण त्याला दिवस रात्र सेवा करायला म्हणजे दिवसातले जे काही चोवीस तास असतात त्यातले थोडेसे तास त्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ नसतो, पण जमल तसं तो स्वामींची सेवा करत असतो. पण तो स्वामींचं नामस्मरण करायला कधी विसरत नाही, कायम त्याच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण असतं. पण तो स्वामी सेवेकरी भले एखाद्या गरिबाला आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं तो मदत करत असतो. एखादा व्यक्ती जर अडचणीत असेल तर त्याला जेवढी जमल आपल्याकडनं तेवढी तो स्वामी सेवेकरी मदत करत असतो. भुकेलेला तो अन्नदान करतो, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तो मदत करतो. त्याच्या मनामध्ये खूप अशी मनामध्ये दुसऱ्यांना मदत करण्याची भावना असते, त्यामुळं तो जे काम करत असतो ते काम करत करत सुद्धा तो इतरांना मदत करतो. अडचणीत असणाऱ्या लोकांना तो मदत करतो, गरिबांना तो दान करतो, भुकेलेला तो अन्नदान करतो. अशा स्वामी सेवेकऱ्यांसोबत सुद्धा स्वामी महाराज नक्कीच असतात. कारण हे जे करत असतो ना ती सुद्धा एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. कारण ह्या सेवेमुळे सुद्धा स्वामी महाराज प्रसन्न आपल्यावर होतात. असं नाही की आपण प्रत्येकजण स्वामी भक्त आहोत याचा अर्थ असा की आपण स्वामींचे पोथी वाचनच केली किंवा स्वामींचे ग्रंथपठण केले, स्वामींची पारायणं केलीत म्हणजेच आपण स्वामी सेवेकरी बनतो असं नाही.
स्वामी सेवेकरी नक्की कोणता स्वामी सेवेकरी असतो हे तुम्ही आधी ओळखून घ्या. स्वामींना जेव्हा ज्या गोष्टी आवडतात त्या आपण करतो. जेव्हा आपण एखाद्या भुकेलेला अन्नदान करतो, एखाद्या अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला मदत करतो, ही सुद्धा एक स्वामी सेवा आहे आणि स्वामी ह्याच्यावर सुद्धा प्रसन्न होतात. त्यासाठी स्वामी महाराजांसाठी प्रत्येक स्वामी सेवेकरी अगदी एकसारखा असतो. जे स्वामी सेवेकरी पोथीवाचन करतात, पारायण करतात, म्हणजे नामस्मरण करतात, स्वामींची सेवा करतात, ते सुद्धा स्वामी सेवेकरी स्वामींना खूप प्रिय असतात. त्यांच्यावर सुद्धा स्वामी महाराजांची अगदी मनापासून कृपा असते, आशीर्वाद असते आणि स्वामी त्यांच्यावर सुद्धा प्रसन्न असतात. पण जे स्वामी सेवेकरी असतात त्यांना नाहीच जमत की चोवीस तासामध्ये त्यांना थोडंसं जमणार, पण त्यांची स्वामींवर श्रद्धा आहे. त्यांना माहीत आहे की आपण जे पण काम करणार आहोत आणि जे पण आपण आत्ता काम करत आहोत त्या कामामध्ये स्वामींची इच्छा आहे. आपल्याला जर त्याच्यामध्ये फायदा होणार असेल तर स्वामी महाराजांची इच्छा, नुकसान झालं तरी सुद्धा स्वामी महाराजांची इच्छा, अशा पद्धतीने तो आपल्या मनामध्ये ठरवतो आणि नितांतपणे म्हणजे निर्मळ मनाने आपले काम करत राहतो. तो खरा स्वामी सेवेकरी असतो. त्याच्यासाठी स्वामी सेवेकरी, सर्व स्वामी सेवेकरी स्वामींसाठी सारखेच आहेत हे आधी लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीने आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींचं नामस्मरण करतो, त्याच पद्धतीने आपण भुकेल्यांना अन्नदान करणे हे सुद्धा तितकेच गरजेचं आहे. एखाद्या अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला मदत करणे सुद्धा तितकेच गरजेचं आहे. त्यामुळे स्वामी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतात. ती एकसारखेच आहोत, स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवेकरी आहोत आणि प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला जशी जमेल तशी तो स्वामींची सेवा करत असतो. त्यामुळे स्वामी महाराज हे आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताला, प्रत्येक स्वामी भक्ताला म्हटले मी, प्रत्येक स्वामी भक्ताला संकेत हे नक्कीच देतात, कारण ते त्याच्यावर प्रसन्न झालेले असतात. स्वामींना सगळं समजतं, आपण किती मनापासून सेवा करतो, कशी सेवा करतो, किंवा आपल्याला वेळ मिळून सुद्धा आपण स्वामींची किती सेवा करतो, हे स्वामींना सगळं समजत असतं. आणि स्वामी स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर आपण स्वामींची थोडं का होईना म्हणजे नाम नाही जमलं भले आपल्याला काय, पण आपण नामस्मरण सुद्धा नामस्मरण तरी मनापासून नक्कीच करतो. प्रत्येक स्वामी सेवेकरी नामस्मरण न चुकता मनामधून तरी नक्कीच करत असतो. भले देवापाशी बसून स्वामी जवळ बसून जरी नामस्मरण नाही जमलं तरी तो जे पण काम करत असतो ते काम करत करत सुद्धा तो नामस्मरण नक्कीच करत असतो. तर स्वामी महाराज प्रत्येक स्वामी भक्ताला अनेक प्रकारे संकेत देत असतात. तर ते संकेत कशा पद्धतीने देतात आणि संकेत आपल्याला दिल्यानंतर ते संकेत आपल्याला काय सांगत असतात याविषयी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आपण ज्या वेळेला बघा आपण स्वामींचं नामस्मरण कायम करतो, नामस्मरण करत राहत असतो, त्यामुळं आपण स्वामी महाराजांना माहीत आहे की हा भक्त आपला किती नामस्मरण करतो, हा भक्त किती जपमाळ करतो, हा भक्त किती पद्धतीने सेवा करतो आणि हा भक्त कशा पद्धतीने सेवा करतो, हे सगळं स्वामींना माहिती असतं. तर ज्या पण वेळेला एखादा जो पण कोणी स्वामी भक्त असेल त्याला जर स्वप्नामध्ये स्वामींचं दर्शन झालं असेल, आता बघा स्वामी महाराज प्रत्यक्षात येऊनच म्हणजे प्रत्येक स्वामी महाराज म्हणजे स्वामी महाराज कसे दिसतात हे प्रत्येक स्वामी सेवेकरांना माहिती आहे. आपण आपल्या स्वामींना फोटोमध्ये मूर्तीमध्ये बघतो रोज दररोज.
प्रत्यक्षात स्वामी महाराजसुद्धा तसेच आहेत, पण स्वामी महाराज प्रत्यक्षात प्रत्येक त्याच रूपामध्ये येऊन भक्तांना दर्शन देतात का, असं नाही. स्वामी महाराज कधी पण म्हणजे एखाद्या स्वामी सेवेकराला जर स्वप्न पडलं तर त्या स्वप्नामध्ये स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन त्याला दर्शन देत असतात. आता तुम्हाला जर स्वप्न पडले म्हणजे ओळखायचं कसं, तर तुम्हाला एखाद्या वेळेस जर स्वप्न पडले की तुम्ही स्वामींचा कोणता तर ग्रंथ पठण करताय किंवा स्वामींचं तुम्ही पारायण करायला लागलाय, हे जरी अशा पद्धतीने जर स्वप्न पडलं तर सुद्धा तिथं तुम्हाला स्वामींनी दर्शन दिलेलं असतं. किंवा तुम्ही एखाद्या वेळेला तुमच्या स्वप्नामध्ये जर वृद्ध आजोबा आलेत किंवा वृद्ध आजी जरी आल्या तरी सुद्धा ते तुम्हाला स्वामींचं दर्शन देत असतात. कारण स्वामी महाराज आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्कीच दर्शन देतात. तर कोणासोबत पण असं होतं, ज्या वेळेला पण तुम्हाला असं वाटेल की मला स्वामींनी दर्शन दिले तर, किंवा एखाद्या वेळेस जर तुम्हाला स्वामींचा फोटो स्वप्नामध्ये आला किंवा स्वामींची मूर्ती तुमच्या स्वप्नामध्ये आली तरीसुद्धा स्वामींनी तुम्हाला स्वप्नामध्ये येऊन दर्शन दिले, त्यावेळेला तुम्ही जेव्हा पण कधी असं स्वप्न पडेल, म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर असं रात्री झोप स्वप्न पडलं, आता तीन साडेतीन ते पाच या दरम्यान जी स्वप्न पडतात ना ती स्वप्न खूप शुभ असतात. तुम्हाला कधी पण रात्रीमध्ये असं पद्धतीनं जर स्वप्न पडलं आणि स्वामीने तुम्हाला प्रत्यक्षात येऊन म्हणजे दर्शन दिले, तिथं कोणत्या पण रूपात आले तरी ते आपल्यासाठी आपले स्वामी आहेत आणि त्यांनी आपल्याला जर दर्शन दिलं तर त्यावेळेला त्या स्वामी भक्तांना काय करायचं, तर त्या स्वामी भक्तांना तिथं जेव्हा पण तुम्हाला स्वप्नातून जाग येणार आणि तुम्हाला ते स्वप्न लगेच आठवतं आणि आपल्याला असं वाटतं की माझ्या स्वप्नामध्ये स्वामी आले असं वाटतं आपल्याला, किंवा आपण पोथी वाचन करतोय, काय पण आपल्याला स्वप्न असू दे, पण स्वामींची जी पण सेवा करतो किंवा स्वामींची मूर्ती स्वप्नात येणे, स्वामींचा फोटो स्वप्नात येणे, हे सर्व आपल्याला स्वामींनी दिलेलं दर्शन आहे स्वप्नामध्ये येऊन. फक्त रूप त्यांनी बदललं, त्यांचं रूप एकच आहे. ज्या पण वेळेला तुम्हाला अशा पद्धतीनं स्वप्न पडेल म्हणजे स्वप्नामध्ये येऊन स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देतील, त्यावेळेला त्या स्वामी भक्तांना तिथेच दहा पंधरा मिनटं स्वामींचं अगदी मनापासून डोळे बंद करून नामस्मरण करायचं. हां, नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला अगदी मनापासून नामस्मरण तिथं बसून करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी स्वामींना तुम्ही जे काय तुम्हाला स्वप्न असेल ते जर तुम्हाला आठवलं तर ते सर्व आपल्याला स्वामींना आपल्या देवघराच्या इथं सांगायचं आहे की स्वामींच्या फोटोजवळ हे स्वप्न स्वामींना सांगायचं आहे. आता मी तुम्हाला दुसरं सांगते की काही स्वामी सेवेकरी असतात, म्हणजे प्रत्येक स्वामी सेवेकरी आपण बाहेर आपली कामं असतात म्हणून आपण घरातून बाहेर जातो किंवा आपण जॉबसाठी जातो, कोणती पण कामं असो काय पण असं आपले घरातून बाहेर भरपूर कामं असतात, त्यासाठी आपण प्रत्येक स्वामी सेवेकरी जात असतो. पण जाताना तर अचानक आपल्याला समोर एखादी गाडी जर आली बघा, असं प्रत हे तर हे संकेत जे आहेत ना हे तर प्रत्येक स्वामी भक्तासोबत दररोज होत असतं. मी दररोज म्हणते, दररोजच होत असतं हे सगळं, कारण स्वामींना माहीत असतं की आपला भक्त म्हणजे कुठे आहे आणि कुठे निघालाय, तिथेच आपल्याला स्वामी दिसतात. आणि हे स्वामी समर्थांच्या भक्तांसोबतच होतं बघा.
समोरून जेव्हा अचानक गाडी येते त्या गाडीवर सुद्धा आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो दिसतो किंवा स्वामींची प्रतिमा दिसते. प्रत्येक वेळेला असं होत असतं. किंवा आपण जर जिथे पण जॉब करतो तर त्या जॉबच्या ठिकाणी सुद्धा म्हणजे ऑफिस वगैरे जर असेल त्या ऑफिसमध्ये आपण जर म्हणजे नवीन जॉईनिंग जर आपलं झालं असेल तिथंसुद्धा आपल्याला स्वामी भक्त भरपूर भेटतात बघा, जे स्वामी सेवेमधलेच असतात. हा पण एक स्वामी स्वामीने आपल्याला दिलेला संकेतच आहे. खूप असे स्वामी आपले जे पण कोण स्टाफ असतात बघा, म्हणजे आपल्यासोबत जे पण जॉब करत असतात ते भरपूर असे असतात, ते सर्वजण स्वामी सेवेकरी असतात, स्वामींच्या मार्गातलेच असतात बघा. असं सुद्धा प्रत्येक स्वामी सेवेकरांसोबत होत असतं. त्याच पद्धतीनं आपण आता मी जिथं जॉब करायची तिथं तर मी माझं जे ऑफिस होतं, ऑफिस आहे ना, त्याच्या शेजारी बाहेर ना औदुंबराचं झाड आहे. म्हणजे स्वामींचं जे जिथे स्वामींचं वास्तव्य असतं ना ते त्याच्या ऑफिसला लागूनच औदुंबराचं झाड आहे आणि तिथं स्वामींचा फोटो आहे तिथं झाडाची इथं. तर असं आपल्यासोबत कायम वेळेला होत असतं. किंवा आपण जर एखाद्या वेळेला असं कुठं निघाला असलो किंवा एखाद्या शॉपमध्ये गेलो म्हणजे दुकानामध्ये जर आपण गेलो तिथंसुद्धा आपल्याला अचानकपणे स्वामी महाराजांचा फोटो दिसतो, स्वामी महाराजांची प्रतिमा दिसते. आपल्या सो समोरून गाड्या वाहनं जेवढी येतात त्या सगळ्यावर स्वामी महाराजांचं नाव लिहिलेलं असतं, श्री स्वामी समर्थ. किंवा एखाद्याच्या दुकानाला सुद्धा म्हणजे दुकानांना सुद्धा अशी पाटी वगैरे लावलेली असते बघा, श्री स्वामी समर्थ. किंवा गाडीच्या प्रत्येक वाहनांच्या पाठीमागं असं लिहिलेलं असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे सगळे वाक्य आपल्याला दिवसातून दररोज एक एक तरी वाक्य तरी दिसत असतं किंवा स्वामींचा फोटो तरी दिसत असतो किंवा स्वामी सेवेकरी तरी आपल्याला नक्कीच भेटत असतो. तर हे एक स्वामीने आपल्याला दिलेलं संकेत आहे. आणि खूप असे स्वामी सेवेकरी असतात बघा की आपल्याला जरी भेटले तरी सुद्धा ते स्वामी सेवेकरी असतात. म्हणजे खूप असे आपले बाहेर जी पण लोकं आपल्याला भेटत असतात बघा, म्हणजे ते असं वाटतं की कधी कधी की ह्या व्यक्तीला आपण आधी कुठंतरी पाहिले असं वाटतं बघा. म्हणजे अनोळखी व्यक्तीसोबत जरी आपली ओळख झाली आपल्याला असं वाटतं की ह्या व्यक्तीला कुठंतरी पाहिले आणि नंतर लक्षात येतं की ही व्यक्ती जी आहे ती स्वामी सेवेकरी आहे. आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांचा चेहरासुद्धा एकसारखा दिसत असतो. म्हणजे माझ्यासोबत असं होतं की कधी एखाद्या व्यक्तीला जर असं नवीन बघितलं ना कुणाला तर असं वाटतं की ह्या व्यक्तीला आधी कुठं कधीतरी बघितले पूर्वी आपण, असं वाटत असतं आपल्याला, म्हणजे तो चेहरा. पण ती जी व्यक्ती असते ना ती नंतर कळतं की ती स्वामी सेवेकरी आहे, म्हणजे स्वामींच्या मार्गातली असते व्यक्ती असं समजतं. असा म्हणजे असं आपल्याला वाटतं की ह्या व्यक्तीला मी आधी कुठेतरी पाहिले आणि ते व्यक्ती व्यक्तीसुद्धा स्वामींच्याच मार्गातलीच व्यक्ती निघते, म्हणजे स्वामी सेवेकरी निघतात. असं खूप प्रत्येकांसोबत होतं बघा, माझ्यासोबत होतं असं नाही. तुमच्या जेवढे पण स्वामी सेवेकरी आहेत ना ते हे सगळे स्वामी सेवेकरी आहेत. बघा मी जे चॅनल सुरू केलं, मी स्वामींचे संदेश सांगते, हे सर्व जे माझे सबस्क्राईब आहेत हे सगळे सु सगळे एका आणि एक सबस्क्राईब जे आहे ना ते सगळे स्वामींच्या मार्गातले आहेत आणि ते सगळे स्वामी सेवेकरीत आहेत ज्यांनी मला सबस्क्राईब केले, हे सुद्धा मला माहीत आहे. त्यामुळं हे सगळे स्वामी सेवेकरीच मला भेटले इथंसुद्धा. अशा पद्धतीनं आपल्याला प्रत्येक ठिकाणी स्वामी सेवेकरी मिळतात.
त्यामुळं आपण जेव्हा पण कधी पण असं प्रवास करत असतो किंवा बाहेर कामानिमित्त जातो तेव्हा आपल्याला स्वामींचा जर फोटो दिसला, स्वामींचं वाक्य दिसलं तर ह्याचा अर्थ एवढाच आहे की स्वामी आपल्यासोबत एकरूप झालेले असतात. म्हणजे जेव्हा पण आपला भक्त कुठे जरी जातो तेव्हा सुद्धा स्वामी आपल्यासोबत असतात, तेव्हा स्वामी आपल्यासोबत एकरूप झालेले असतात. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताला असा अनुभव येतो. त्याच पद्धतीने आपण जेव्हा जात असतो तेव्हा आपल्याला अचानक असे भास सुद्धा होतात बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा आपल्याला आवाज येत असतो. त्यावेळेला सुद्धा स्वामी आपल्यासोबत असतात. म्हणजे आपण कुठलं जरी बाहेर काम जरी करायला गेलो तरीसुद्धा स्वामी आपल्या भक्तांच्या सोबत कायम असतात, हे आपण मनामध्ये निश्चित करून घ्या. आणि असं प्रत्येक स्वामी सेवेकरांसोबत नक्कीच होत असतं. त्यामुळे हे शुभ संकेत आहेत आणि ह्यामार्फत स्वामी आपल्याला संकेत देत असतात. त्यावेळेला स्वामी भक्तांना काय करायचं की ज्या पण वेळेला आपल्याला स्वप्नामध्ये स्वामी दर्शन देतात, म्हणजे कोणता पण बघा स्वामी कधीसुद्धा प्रत्यक्षात येऊन दर्शन देत नाही, ते कोणत्या पण मार्फत कशा पण पद्धतीनं ते भक्ताला आपल्याला दर्शन देतात, फक्त भक्तांना ते ओळखता आलं पाहिजे. तर तुम्हाला अशा पद्धतीने जर स्वामी महाराज स्वप्नामध्ये येत असतील किंवा तुम्हाला जर असं प्रत्येक वेळेला सतत जर बाहेर गेला किंवा कुठे जरी गेला तुम्ही तिथे तुम्हाला स्वामी भक्त भेटत असेल किंवा तुम्हाला जर स्वामींचा फोटो दिसत असेल, स्वामींचं वाक्य दिसत असेल, सतत होतं आपल्यासोबत हे अशा अशा गोष्टी जर होत असतील तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं, त्यावेळेला तुम्हाला एकच करायचं की तुम्ही त्यावेळेला स्वामींच्या मठात, जवळपास स्वामींचं केंद्र मठ असेल तर तिथं आपल्याला जायचं आहे, स्वामींना मुजरा करायचा आणि स्वामींना ह्या सर्व गोष्टी सांगायच्या की माझ्यासोबत हे सतत होत अस होत आहे, हे सगळं स्वामींना बोलायचं. आणि हे तुमच्यासोबत का होतं सांगू का, कारण स्वामी आपण जी भक्ती करतो, आपण जी स्वामींची सेवा करत असतो, आता मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की प्रत्येक स्वामी सेवेकरी आपल्याला जमल तशी स्वामींची सेवा करत असतो आणि पोथी वाचन करतो, ग्रंथपठण करतो. हे प्रत्येक स्वामी सेवेकराला दररोज जमत नाही, त्यामुळे तो जमल तसा स्वामींची सेवा करतो, पण नामस्मरण मात्र स्वा प्रत्येक स्वामी सेवेकरी कायम करत असतो. कोणता सुद्धा स्वामी सेवेकरी असा नाही की स्वामींचं नामस्मरण करत नाही. त्यामुळं स्वामींजवळ पोचण्याचा मार्ग सगळ्यात जवळचा मार्ग कोणता आहे तर नामस्मरण आहे. नामस्मरणामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न झालेले असतात आणि त्यामुळं ते जे पण भक्त त्यांना असं वाटतं की हा स्वामी भक्त आपल्यास म्हणजे स्वामी भक्त आपल्याकडे यावा, याचा अर्थ काय तर तो अक्कलकोटला यावा, यासाठी स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न झाले असतात. म्हणजे आपली सेवा, आपली भक्ती पाहून, आपली सेवा पाहून ते आपल्यावर प्रसन्न झाले असतात आणि त्यांना असं वाटत असतं की ह्या स्वामी भक्तांना अक्कलकोटला यावं, यासाठी स्वामी महाराज आपल्याला अशा पद्धतीनं अनेक पद्धतीनं संकेत देत असतात आणि हे संकेत प्रत्येक स्वामी सेवेकरांना वेळेस ओळखता आले पाहिजेत. तर याचा अर्थ काय तर तुम्हाला वेळात वेळ काढून तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांना भेटण्यासाठी अक्कलकोटला नक्कीच जावा. आणि ज्या स्वामी सेवेकरांना स्वामी महाराज स्वतःहून अक्कलकोटला बोलवत असतात त्या स्वामी सेवेकराला अशा पद्धतीनं अनुभव हे अशा पद्धतीनं संकेत देत असतात ते. त्यामुळे आपण असे संकेत आपल्याला जर स्वामी भक्तांना येत असेल तर त्या भक्ताची सेवा पाहून, भक्ती पाहून स्वामी आपल्याला प्रसन्न झालेले असतात. स्वामींना असं वाटतं की हा भक्त अक्कलकोटला यावा, ह्यासाठी स्वामी महाराज अशा प्रकारे संकेत देत असतात आपल्याला आणि ते आपल्याला अक्कलकोटला बोलवत असतात. ह्यासाठी अशा ज्या स्वामी सेवेकरांना असे संकेत देतात, म्हणजे असे स्वप्नामध्ये स्वामी महाराज येतात, कोणत्या पण रूपामध्ये ते येऊ शकतात किंवा आपल्याला कायम असे संकेत देतात, त्या स्वामी सेवेकरांनी नक्कीच अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन नक्कीच घ्या. आता जुने स्वामी सेवेकरी असतील ते भरपूर वेळा अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन नक्कीच घेऊन आले असतील, पण असा जर संकेत तुमच्यासोबत जर होत असेल तर तुम्ही नक्कीच अजून एकदा अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन नक्कीच घेऊन या. आणि नवीन सेवेकरांनी तर वेळात वेळ काढून एखाद्या दिवशी नक्कीच स्वामी महाराजांना अक्कलकोटला जाऊन भेटून या. सर्व अशा पद्धतीनं स्वामी महाराज आपल्याला स्वप्नामध्ये येऊन काय संकेत देतात किंवा दर्शन देतात, किंवा सतत जर स्वामींचा फोटो दिसणे, सतत स्वामींचं वाक्य दिसणे, असं जर प्रत्येक स्वामी भक्तासोबत होत असेल तर स्वामी महाराज आपल्याला काय संकेत देतात याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.